आज आहे ह्या दुकानाचं opening आणि तिथनं ह्यात हिथं आले त्याने.
असंच तुमची साथ राहू दे.
आता आपण किटली ठेवली आपली, 50 cup चहा यांना दिले. भावनो, इथं बघा ही सगळी उस.
आमच्या गाडीकडे
भावनो, इतक्या सगळं रस बघा हे. आता सध्याला मी काय केलं माहिती आहे का, थोडंसं मीठ आणि थोडंसं लिंबू. आणि हे आता एडिट केल्याशिवाय मी तिकडे जाऊ शकत नाही, तर आधी ह्याला एडिट करून घेतो. इथं बघा बिस्किटचे बॉक्स 1 2 3 4 5. सॉरी, कमेंट नाही, डिस्क्रिप्शन मध्ये असणार पत्ता. अरे बघा आमच्या मामा मामू गेलाय आता आमचा. भावना, दुकानाचे मोठे मालक इथं प्रकट झालेले आहे. तर भावना, आधी साळुंखे मालकांना चहा देऊया.
वाट बघाल तो उशीर झालं, तलब झालते आणि वाघमारेची चहा पिल्याशिवाय आमची तलब भागत नाही आणि कामाला सुरुवात होत नाही.
वरती माझ्या 40 पेक्षा जास्त व्ह्यूज येतच नाहीत. कारण क्या बात है, क्या पॉइंट मारलाय, क्या पॉइंट मारलाय.
ह्या हाताने कधी पैसे द्यायचं होत नाही आम्ही, एवढं मात्र आहे. ह्या हाताने पैसे द्यायचं होत नाही आम्हाला. काय म्हणू?
चालेल, काय प्रॉब्लेम. तर भावांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. आता वाजले सकाळचे 9 आणि आता आपण चहा विकायला जाणार आहे. आणि त्यासोबत आज एक दुकानाचं opening आहे, तिकडे पण 50-60 cup चहा द्यायचा आहे. तर बघा सगळं हँडल करूया आज. तर भावना, आता सध्या शिवकृपामध्ये आहे आणि हे तर ह्यांच्याकडे आता <clears throat> साप्ताहिक निवेदन चालू आहे. तर आपण सगळ्यांना चहा देणार आहे. सच आहे. आज आहे ह्या दुकानाचं opening आणि दुकानाचे मालक राजू सावंत साहेब.
Thank you, thank you Waghmare.
साहेब जरा एक मिनिट इकडे बघा आपण. हा, तर साहेब, नवीन दुकानाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
असंच ग्रो करा.
असंच तुमची साथ राहू दे, असंच तुमचा आशीर्वाद राहू दे, असेच तुमची.
नक्की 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 ना. ते त्यांचं दुकान त्या ठिकाणी होतं आणि तिथनं ह्यात हिथं आले त्याने आपलं. आता यांचं opening ह्यांचं.
sir येत नाहीत ना?
आता इथं आपण किटली ठेवली आपली, 50 cup चहा यांना दिले. हो ना, आता आपलं आपण काम केलेलं आहे, त्यांनी आता बघतील बाकीचं. हो ना, इथं बघा ही सगळी ऊस. हा आमच्या काकाने दिले सगळी ऊस. आणि आता हे जो करायचं आपल्याला ऊसाचा रस, तर आता चला ऊसाचा रस बनवायचा आहे.
किती घेतला? एक ग्लास द्या 10 रुपये. या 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 मामा, या काका, या इकडे या, आमच्या गाडीकडे या.
हो ना, इतक्या सगळं रस बघा, हे ऊसाचा रस. ते जेवढं पण आपलं हे होतं बघा, ते आपलं ऊस, ते सगळे आता ऊसाचा रस आपण करून घेतलंय. तिथं खाली गाडा आलता, आपलं ऊसाचा गाडा आलता, तिथं करून घेतलं मस्तपैकी. तर आता चला सगळीजण ऊसाचा रस पिऊया आपण. तर मम्मी यार, सगळं ऊसाचा रस आता आले, आता सगळं सगळं पिऊया.
हा, पिया चला.
किती निघाले?
2.5 लिटर.
2.5 लिटर. मला नाही, मला वाटलं कमी निघालं यार, तेवढंच होतं ना ते.
ऊस मोठं मोठं होतं ना, ऊस चांगलं होतं का?
हां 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 यार चांगला आहे बस.
काकाला आणून दिलं नाही काल?
त्यामुळे thank you काका. राव ऊस एकदम जबरदस्त निघाले आता. आता ग्लासमध्ये घेतलोय मी ऊसाचा रस. गाणं चला आता. हा हा, नादखुळा बाई, नादखुळा. आता सध्याला मी काय केलं माहिती आहे का, थोडंसं मीठ आणि थोडंसं लिंबू पिळून घेतलं आता, कारण म्हटलं जर ते त्यात जर जास्त लिंबू पिळून म्हटलं आपलं पिलं ना एकदम मस्त लागतं मला तर, त्यामुळे तसं करलं. आता ह्यात घालून घेतलंय ह्या ग्लासामध्ये.
टाकले म्हणायचं, टाकले म्हणायचं.
हां, टाकले ह्या ग्लासात आता. हा, थोडंसं खट्टास आलं ना, मस्त वाटतं एकदम. तर भावांनो, आत्ता मला दादांच्या त्याला जेवायला सोडायला बोलवलंय, पण मला ही व्हिडिओ एडिट करायचा आहे, म्हणजे माझा ब्लॉग. आणि हे आता एडिट केल्याशिवाय मी तिकडे जाऊ शकत नाही. तर आधी ह्याला एडिट करून घेतो, त्यानंतर ना दादाला जेवायला सोडत जातो. तर भावांनो, आता एडिट करून झाला व्हिडिओ, आता दादाला जेवायला सोडायला चाललोय. मी अपलोड करून जाणार होतो, पण आता तिथे जाऊन अपलोड करूया, म्हणजे स्केड्यूल करूया. तर भावना, आता आपण आले दुकानात आणि दुकानात इथं नवीन काय दाखवते ते दाखवतं. हे बघा, बिस्किटचे बॉक्स 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 बिस्किटचे बॉक्सेस आहेत इथं. इथं आणि कस्टमर पण आले. बिस्किट पण वाढवले, कारण आपल्याला कस्टमर लागते, तर त्यामुळे बिस्किट वाढवले. आणि ते क्रीम रोल पण ठेवले आणि सगळ्या टाईपमध्ये बिस्किट ठेवले, सगळे 5-5 रुपयामध्ये. हे बघ, हे पण ठेवले इथं, पण हे पलीकडे वाटतं मला, आपल्या तर नाही वाटत का असं काय माहिती. तर दुकानावरती आता कॉफी पण करायला सुरू केलं दादानं. तर कॉफी ज्याला पण प्यायची असेल ना त्यांनी या एकदा दुकानाला व्हिजिट करा. दुकानाचा पत्ता माहीत नसेल तर कमेंटमध्ये असेल बघा ते पत्ता, सॉरी कमेंट नाही, डिस्क्रिप्शनमध्ये असणार पत्ता. तर भावांनो, आता टाइम होत चालले, तर दादाला फोन लावलाय. दादा म्हणलाय मला यायला जर उशीर होईल तर पप्पांना पाठवून देतो. तर आता पप्पा येणार तर त्यानंतर मला घरी जायचं आहे. Like to taste my tea. अरे बघा आमच्या मामा, मामा चहा पिणार काय? हा, काय करलास इथं? हा, आणि इकडे कसं काय आलास तू चुकून? हा, तर भावांनो, मामू गेलाय आता आमचा, जाऊ दे जाऊ दे. भावांनो, दुकानाचे मोठे मालक इथं प्रकट झालेले आहेत. तर मालक, स्वागत आहे आपलं आपल्या गरिबांच्या छोट्याशा दुकानात. आता पप्पांच्या हातात दिले आणि आता जाऊया आपण आपले चहा विकायला. तर भावांनो, आता चहा केले आणि आता चहा विकायला म्हणत काय चाललंय? राहळ. बरं भावांनो, चल आता चहा घ्या.
ಅವ್ರದ್ದೇ ಒಂದು ಸಹಿ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ತೈತಿ ಅವ್ರಿಗೆ.
तर भावांनो, आता चहा विकत विकत फॉलोअर पण भेटले आपल्याला. ये भाई, काय म्हणतोस दादा तुझ्याकडं?
काय काय आमच्या दादाला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा सगळ्यांना.
<laughs> करा.
आता न्यू इयर चालू झालाय, चला ब्लॉगर फॉलो करा, फॉलो करा.
नवीन वर्षात हा युट्यूबवर
आमचा मित्र पण आलाय.
बोला की मालक. भावनो, हे आहेत आमचे साळुंखे मालक. साळुंखे मालक, राम राम.
राम राम.
तर भावना, आधी साळुंखे मालकांना चहा देऊया. घेतले आपण. साळुंखे मालक काय म्हणताय?
अरे ऋषी आहे काय? ऋषी म्हणतो, दिगंबर, तुझ्या चहाचीच वाट बघाल तो.
दिगंबर, दिगंबर.
उशीर झालं, तलब झालते आणि वाघमारेची चहा पिल्याशिवाय आमची तलब भागत नाही आणि कामाला सुरुवात होत नाही.
हा हा वा वा
एक नंबर चहा, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. स्क्रिप्ट नुसार बोलला सगळ्या गोष्टी तुम्ही.
काय लिहून दिलाय का स्क्रिप्ट? आम्ही साधी माणसं राव, काय स्क्रिप्ट आणि हे काढलाय
या दादा, या, चहा प्या या.
तो चहा आम्ही खाली बस.
हा बस आता हे काढतो आधी.
किटली पड.
ओके साळुंखे मालक, <coughs> नंतर येतो का.
छान, मस्त.
Thank you, thank you, thank you.
Okay.
दादा, आपण चहा द्यायला आणि अभि दादा काय म्हणाल भाई, एवढं लपून उगाच नाही लागा, युट्यूबवरती टाकणार. युट्यूबवरती माझ्या 40 पेक्षा जास्त व्ह्यूज येतच नाहीत. त्याचा बघ युट्यूब चॅनल.
हे असलं काय नको, कोणतरी बघितलं ती यायला डोक्यात आपलं कुठे.
काय तर चहा प्यायलास तू काय गुन्हा करलास तू भाई? नाही ना भाऊ ना यार, मला कळत नाही यार, लोक लाजतात का आपल्या व्हिडिओमध्ये यायला. खास करून माझ्या युट्यूबसाठी व्हिडिओ जेवढं पण शूट करतो लोक लाजा सुरू करतात. मी म्हणतो भाई, मला फक्त 40 व्ह्यूज येतात फक्त. आता तुम्ही बघत पण नाही, लाईक पण करत नाही चाललं तुम्ही. हा, एवढं का घाबरत होतो अभि?
आम्ही घाबरत नाही, आम्हाला आता सवय झाल्या. हे जरा हे नवीन जुन्या काळातली माणसं असल्यामुळे त्यांनी जरा लाजतेत, बाकीच काही नाही त्यांनी.
हा, ते तर आहे. हा,
त्यांचं गरम गरम घ्या तुम्ही चहा.
ते पण बरोबर.
आम्ही डिगोच घेतले आता तोंडात चहाच
चहा
हा
कप.
चव आहे का चांगली?
जरा हा, ते तर आहे.
चव एक नंबर आहे भावाची. काय क्वालिटी आहे की नाही.
दादा रोज पिते आमच्या चहा दादा.
आम्ही रोज पितोय चाय.
ह्याच तोंडानं रोज पितात, ह्याच डोळ्यानं आम्हाला रोज बघतात. ह्याच नाकानं.
ह्या हाताने कधी पैसे द्यायचं होत नाही आम्हाला, एवढं मात्र आहे, एवढं मात्र आहे.
<laughs> क्या बात है, क्या पॉइंट मारलाय, क्या पॉइंट मारलाय, क्या बात है.
ह्या हाताने पैसे द्यायचं होत नाही आम्हाला.
ही इंस्टावरती जाणार होता तर.
काय म्हणू,
चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
चालेल, काय प्रॉब्लेम नाही,
Okay sir, no problem, you are my man.
घेऊ.
घ्या घ्या, काय अडचण नाही.